आता एवढंच पाहायचं राहिलं होतं. तर पाहू शकतात हे लोक कशासाठी आंदोलन करत आहेत आणि कशासाठी उपोषणाला बसत आहेत, यांच्या काय मागण्या आहेत, किती इम्पॉर्टंट मागण्या आहेत, तुम्ही पाहू शकतात ह्या व्हिडिओद्वारे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की पाहायचा आहे आणि तुमचे जे मनोगत आहे ना ते पण कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर पाहूया आपण हे लोकांच्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी हे उपोषण आणि आंदोलन करत आहेत.
तर या लोकांच्या मागण्या काय आहेत बघा. दारुडा शब्दावर बंदी आणा, मद्यप्रिय शब्द असा वापरा. पाहू शकतात, मद्यप्रिय असं म्हणा दारुड्यांना. मद्यप्रियांसाठी विमा योजना लागू करा. मद्यपींच्या मुलांना मोफत शिक्षण द्या. मद्यपी विक्रीतून येणारा नफ्यातून 10% अनुदान मंजूर करा. मद्यपीसाठी विशेष भवनाची उभारणी करा. 31 डिसेंबरला मद्यप्रिय दिवस घोषित करा, हे तर केलंच पाहिजे. मद्यप्रेमीवर गुन्हे दाखल करू नका. बारमध्ये झोपण्यासाठी व्यवस्था करा. मद्यपीचं आरोग्य सांभाळण्यासाठी आरोग्य विभाग स्थापित करा. गरीब मद्यपींना आवास योजना मंजूर करा. तर या सर्व मागण्या या लोकांच्या आहेत, त्यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत आणि कदाचित ते आंदोलन पण करू शकत आहेत. तर यांच्या मागण्याबद्दल तुमचं जे मत आहे ते कमेंटमध्ये नक्कीच मांडा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन ट्रेंड व्हिडिओसाठी.